जिल्हा परिषद महिला परिचर संघटनेच्या परिचरांनी जिल्हा परिषद कार्यालयाच्या आवारात आपल्या विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन केले आहे. यावेळी सरकार आणि प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवला आहे. यावेळी परिचरांनी 4 तासांची ड्युटी असताना 24 तास ड्युटी करत असतात, त्या बदल्यात कुठलीही सुविधा मिळत नाही. परिचर महिलांमध्ये विधवा, निराधार, परित्यक्ता अशा सगळ्या गरजू महिला असून अनेक वर्षांपासून राज्य आणि केंद्र सरकार मिळून केवळ 3000 वेतनावर काम करीत आहेत. तर अर्धवेळ कामाची पद्धत असतानाही 24 तास कामकाज करावे लागते. याबाबत वेळोवेळी सरकारकडे किमान वेतन तसेच इतर मागण्यांसाठी पाठपुरावा केला तरी अद्याप शासनाकडून कुठल्याही पद्धतीचा ठोस निर्णय झालेला नाही. त्यामुळे आजपासून जिल्ह्यात सर्व परिचर महिलांनी जिल्हा परिषद कार्यालयाच्या आवारात एक दिवसीय धरणे आंदोलनाचा निर्णय घेतला असून शासनाने आमच्या निस्वार्थी सेवेची भावना ठेवून परिचरांना किमान 21,000 वेतन तर सेवकांना नियमित सेवेत कायम करावे, त्याचबरोबर दरवर्षी भाऊबीजेला 2000 रुपये द्यावे यांसह इतर मागण्या करण्यात आल्या आहेत. यावेळी माध्यमांशी बोलताना महिलांनी सांगितले की आम्ही सरकारकडे वेळोवेळी आंदोलने केली, मागण्या केल्या, पण 9 वर्षांपासून हे सरकार केवळ मला आश्वासनच देत आहे. 9 वर्षात एकही रुपया या सरकारने आम्हाला वाढवलेला नाही. यामध्ये आमच्या बऱ्याचशा महिला निधन पावल्या. आता नवीनच नियम काढत आहे की 65 वर्षांवरील महिलांना काढून टाकायचं, पण 1966 पासून आमच्या महिला काम करतात. उपकेंद्रामध्ये 20 रुपये महिन्यापासून त्यांनी काम केलं आणि आज त्या 30,000 रुपये घेतात. आज जर फुकट सेवेसाठी त्यांनी आरोग्य सेवेसाठी स्वतःला वाहून घेतलं तर आज त्यांना कामावरून काढण्याची धमकी दिली जाते, राजीनामे मागितले जातात. हे चुकीचे आहे. आमच्या पगारात सरकारने वाढ करावी आणि आम्हाला सगळ्यांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
आम्हाला सध्या 100 रुपये रोज चालू आहे, म्हणजे 3000 रुपये महिना. 3000 रुपयामध्ये काय होतं, मुलांचं आमच्या महिला विधवा परित्यक्ता आहे त्यांचं, म्हणजे त्यांनी त्यांच्या मुलांचं शिक्षण वगैरे कसं करायचं, घर कसं चालवायचं. आत्ताच्या महागाईच्या काळामध्ये 3000 रुपये पुरत नाही. सरकारने विचार करावा, आम्हाला निदान वेतननुसार तरी पगार द्यावा. आणि जे आहे महिलांनी ज्या 65 आत्ताच्या महिला रिटायर होणार आहे त्यांनी अख्खं आयुष्य फुकट घातलंय, फुकट कामामध्ये. ऑपरेशन कॅम्प असो काय असो, ते आमचं बिना मोबदला काम आमच्या महिलांकडनं काम करून घेतात. त्याचा एक रुपयाही दिला जात नाही. बाहेरची उपकेंद्र लेवलवर जी बाहेरचं स्वच्छता असते ते पण आमच्या महिलांकडनं करून घेतात. ते आमच्या कामाच्या चार्टमध्ये नाही आहे, तरी पण ते महिलांकडनं जबरदस्ती करून घेतात.
आम्ही इथं महिला परिचारांचे प्रलंबित प्रश्न घेऊन आलेलो आहे. आज 2016 पासून आम्हाला सरकारने एकही रुपया वाढ दिलेली नाही. आम्हाला फक्त महिन्याला 3000 रुपये सरकार मानधन देत आहे. त्यात 2900 रुपये राज्याचे आहेत आणि 100 रुपये केंद्राचे आहेत.
आमचं नाव अर्ध वेळ आहे. आमची ड्युटी कागदपत्री फक्त 4 तासाची आहे, पण आम्ही 24 घंटे ड्युटी करतो. आम्हाला सकाळी 4 घंटे ड्युटी असताना सुद्धा एमर्जन्सी सेवेत असल्यामुळे डिलेवरी रात्री बेरात्री कधी पण येते. PSCला उपकेंद्राला आमच्या सगळ्यांच्या ड्युट्या लावल्या जातात. आमच्या महिलांमध्ये विधवा, निराधार, परित्यक्ता अशा सगळ्या गरजूच महिला आहेत आणि ज्यांची निवड स्थानिक पातळीवर केलेली आहे. पण असं असताना सुद्धा वेगवेगळ्या उपकेंद्रात, वेगवेगळ्या PSCत आमच्या महिलांच्या ड्युट्या लावल्या जातात आणि त्याचा कुठलाही मोबदला त्यांना दिला जात नाही. तर त्यासाठी आम्ही सरकारकडे वेळोवेळी आंदोलनं केले, मागण्या केल्या, पण 9 वर्षापासून हे सरकार केवळ आम्हाला आश्वासनच देत आहे. 9 वर्षात एकही रुपया परिचारिका नाही, परिचर एकही रुपया ह्या सरकारने आम्हाला वाढवलेला नाही. यामध्ये आमच्या बऱ्याचशा महिला एक्सपायर पण झालेल्या आहेत. आता नवीनच नियम काढतायत की 65 वर्षावरील महिलांना काढून टाकायचं, पण आमचं म्हणणं असं आहे सर की 1966 पासून आमच्या महिला काम करतात उपकेंद्रामध्ये. 20 रुपये महिन्यापासून त्यांनी काम केलं आणि आज त्या 3000 रुपये घेतात. आज जर फुकट सेवेसाठी त्यांनी आरोग्य सेवेसाठी स्वतःला वाहून घेतलं तर आज त्यांना कामावून काढण्याची धमकी दिली जाते, राजीनामे मागितले जातात की तुम्हाला कामावून काढायचं आहे. पण आमचं म्हणणं असं आहे की जर त्यांनी फुकट सेवा जर केलेली आहे तर सरकारने त्यांचा विचार करावा. जसं आम्हाला पूर्वी म्हणायचे की 65 वर्षानंतर तुम्हाला जोपर्यंत काम होत आहे तोपर्यंत तुम्ही ते काम करायचं आहे आणि नंतर आमच्या वारीसदारांना त्या ठिकाणी कामाला घेत होते. तर आमच्या पगारात वाढ करावी आणि आमच्या मायमाऊली यांचा आम्हाला सगळ्यांना तुम्ही न्याय मिळवून द्यावा एवढी अपेक्षा करते.